नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक वरती आणि दहावी गणित भाग एक मधलं पहिलं प्रकरण जे आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यातला HOTS प्रश्न बघतोय, आठ नंबरचा HOTS प्रश्न. मित्रांनो, ही HOTS प्रश्नांची सिरीज आहे आणि या सिरीज मधला हा आठवा प्रश्न आज आपण बघणार आहोत. आतापर्यंत आपण सात प्रश्न बघितलेत. अगोदरचे प्रश्न जर तुम्ही नसेल बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही बघून घ्या. या सिरीजमध्ये आपण कुठले प्रश्न बघतोय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे प्रश्न येऊन गेले ते आणि त्याचबरोबर येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपण या सिरीजमध्ये मित्रांनो बघतोय. ओके, तर या सिरीज मधला हा आठवा प्रश्न, नववा प्रश्न आपण नंतर बघूयात. सध्या आपण या आठव्या प्रश्नाकडे थोडंसं लक्ष देऊयात जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. बघा मित्रांनो, हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. हा प्रश्न जर आपण बघितला तर मार्च दोन हजार एकोणीस ला हा प्रश्न बोर्ड परीक्षेला आला होता, त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण समजून घेऊयात. ओके, आणि याच प्रकारचे प्रश्न बऱ्याचदा रिपीट रिपीट होतात बोर्डाच्या परीक्षेला, त्यामुळे हा प्रश्न लय महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी प्रश्न काय होता, ax अधिक by बरोबर नऊ आणि bx अधिक ay बरोबर पाच या दोन समीकरणांचा जर विचार केला तर यांच्या छेदनबिंदूचे निर्देशक तीन वजा एक आहे, तर ए व बी च्या किमती काढा. ओके, आता बघा या दोन्ही समीकरणांच्या छेदनबिंदूचे निर्देशक काय बाबा, तीन आणि वजा एक आहे. बघा आता नीट समजून घेऊयात आपण. आता इथं तीन आणि वजा एक आहेत, छेदनबिंदूचे निर्देशक तीन आहे, इथं वजा एक आहे, म्हणजे याचा अर्थ काय बाबा, तीन म्हणजे x ची किंमत आणि वजा एक म्हणजे y ची किंमत, म्हणजे आपल्याकडे x बरोबर किती तीन आणि दुसरी गोष्ट y बरोबर मला किती मिळणार आहे, y बरोबर माझ्याकडे आहे वजा एक. फक्त आता एकच काम करायचं, इथं जी दोन समीकरणं दिलेत या दोन्ही समीकरणांमध्ये x च्या जागेवर एक लिहायचा, x च्या जागेवर तीन लिहायची आणि y च्या जागेवर वजा एक लिहायचा, विषय संपला. आणि ते लिहून आपल्याकडे दोन वेगळी समीकरणं मिळतील आणि ती दोन समीकरणं सोडवून आपण x आणि y च्या किमती काढायच्या, विषय संपला. A आणि b च्या किमती काढायच्या, विषय संपला. बघा आता कसं होईल, या समीकरणात जर बघितलं पहिल्या समीकरणात ax अधिक by बरोबर नऊ, ठीक आहे, ax अधिक by बरोबर नऊ, याच्यामध्ये a गुणिले x ची किंमत किती आहे तीन अधिक b गुणिले y ची किंमत किती वजा एक बरोबर नऊ. आता काय झालं, तीन गुणिले a तीन a वजा b, b गुणिले वजा एक वजा b बरोबर नऊ, हे झालं समीकरण नंबर एक. झालं, एकदम सोपा विषय, समीकरण एक तयार झालं. आता समीकरण दोन कसं तयार होईल बाबा, तयार होईल बाबा बघा इथून तयार होईल समीकरण दोन, याच्यामधून bx अधिक ay बरोबर काय बाबा, bx अधिक ay बरोबर पाच, b गुणिले x ची किंमत आहे तीन, a गुणिले y ची किंमत आहे वजा एक, ठीक आहे, बरोबर पाच, तीन गुणिले b तीन b वजा ए गुणिले वजा एक बाबा वजा ए झालं बरोबर पाच. याला आपण जरा व्यवस्थित लिहू. पहिला ए लिहू, हा वजा ए पहिला लिहिला, नंतर अधिक तीन बी लिहू आणि नंतर पाच लिहू. हे झालं समीकरण नंबर दोन. आता ही जी दोन समीकरणं आपल्याला मिळालीत नवीन समीकरणं, पहिलं समीकरण काय मिळालं बाबा, तीन ए वजा बी बरोबर नऊ, हे एक नंबरचं समीकरण, आणि दुसरं वजा ए अधिक तीन बी बरोबर पाच हे दोन नंबरचं समीकरण. या दोन्ही समीकरणांना मला सोडवायचे आणि सोडवल्यानंतर ए आणि बी च्या व्हॅल्यू ऑटोमॅटिकली मिळणार. आता कसं सोडवणार यांना बघा, या दोघांचा जर विचार केला, इथं वजा ए, इथं अधिक तीन, तीन ए, इथं अधिक तीन बी, इथं वजा बी, म्हणजे कुठल्याही चलाचा सहगुणक समान नाहीये. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट मला चलांचा सहगुणक समान करावा लागेल. मग मी सुरुवातीला चलांचा सहगुणक सहगुणक समान करतो. तर कुठल्या चलांचा सहगुणक समान करायचा, तर बघा ए चा करा नाहीतर बी चा करा, कोणाचाही सहगुणक समान करा. आपण ए चा करू समान. मग आता ए चा समान म्हणजे बघा इथं तीन ए आहेत, इथं तीन ए येण्यासाठी ए ला कितीने गुणावं लागेल, तीनाने. मग या ठिकाणी आपण तसं लिहू, समीकरण दोन ला समीकरण दोन ला दोन ला कितीने गुणायचं बाबा, तीन ने गुणू. ओके, तीन ने गुणून आता समीकरण दोन ला जर मी तीन ने गुणलं तर काय येईल बाबा, तीन गुणिले ए वजा तीन ए, हे वजा तीन ए म्हणून वजा, अधिक तीन त्रिक नऊ म्हणून नऊ बी बरोबर तीना पाची पंधरा, समीकरण नंबर तीन. अशा प्रकारे आपण काय केलं या ठिकाणी समीकरण दोन जे आहे त्या दोनचं रूपांतर आपण तीन मध्ये केलं. आता दोनला विसरा, जो काय विचार करायचा आहे तो विचार समीकरण एकचा आणि समीकरण तीनचा करा. बघा इथं वजा तीन, इथं वजा तीन ए, इथं अधिक तीन ए. आता वजा तीन अधिक तीन कॅन्सल करण्यासाठी दोन समीकरणांची काय करावी लागेल, बेरीज करावी लागणार आहे. दोघांची बेरीज केली तर वजा तीन अधिक तीन कॅन्सल होतील आणि आपल्याला बी ची व्हॅल्यू मिळेल. आणि नंतर जी बी ची व्हॅल्यू मिळेल त्याला आपण समीकरण एक दोन तीन कशातही ठेवून आपल्याला ए ची व्हॅल्यू मिळणार. ओके, मग आता इथं आपण असं लिहूयात की बाबा समीकरण तीन अधिक समीकरण एक करू किंवा समीकरण एक अधिक समीकरण तीन करू. तुम्हाला जसं लिहायचं तसं लिहा किंवा समीकरण एक आणि तीन यांची बेरीज करू, जसं लिहायचं तसं तुम्ही लिहू शकताय, पण क्रिया तीच करायची. बघा एक काय बाबा, तीन ए वजा बी बरोबर नऊ आणि अधिक वजा तीन ए अधिक नऊ बी बरोबर पंधरा. ओके, आता तीन ए अधिक तीन ए गेले, वजा तीन ए अधिक तीन ए गेले, अधिक वजा वजा बाकी, नवातून एक बी गेला आठ बी राहिले आणि नऊ आणि पंधरा झाले चोवीस. आपल्याला बी ची किंमत काढायची, मग बी ला इथंच ठेवू, चोवीस आपल्या जाग्यावर, आठ गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले, आले भागिले झाले, म्हणून बी बरोबर आठ त्रिक चोवीस, बी ची किंमत मिळाली तीन. आता ही जी जी बी ची जी किंमत आपल्याला मिळाली ही या बी च्या किमतीला आपण कशामध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू किंवा तीन मध्ये ठेवू, कुठल्याही समीकरणामध्ये आपण बी ची किंमत ठेवू शकतो, आपल्याला ए ची किंमत ऑटोमॅटिकली मिळेल. मग इथं लिहायचं बी बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. तर बी बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. चला एक मध्ये ठेवू. ओके, येस. समीकरण ए आपलं एक आपल्याकडे काय आहे, तीन ए वजा बी बरोबर नऊ. मग या ठिकाणी लिहू तीन ए वजा बी बरोबर नऊ. तीन ए वजा बी ची किंमत आहे तीन बरोबर नऊ. तीन ए बरोबर नऊ आपल्या जाग्यावर वजा तीन ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक तीन झाले. ओके, मग तीन ए बरोबर नऊ अधिक तीन बारा, ए बरोबर बारा आपल्या जाग्यावर, तीन गुणिले इकडे आले भागिले, ए बरोबर तीन चौक बारा, ए ची किंमत आली चार. म्हणजे अशा प्रकारे बी बरोबर तीन आणि ए बरोबर चार आलेलं आहे. अशा प्रकारे आपण काय केला, हा प्रश्न सोडवला. मी थोडासा बाजूला होतोय, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय. ओके, येस येस. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण काय बघितलं, हा जो प्रश्न आहे आठवा प्रश्न बघितलेला आहे. या अगोदर आपण सात प्रश्न बघितले, त्या अगोदरचे प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि अगोदरचे जे HOTS Questions आहेत ते सुद्धा बघून घ्या, कारण प्रत्येक HOTS Question खूप महत्त्वाचा आहे. HOTS Questionच्या या सिरीजमधला हा आठवा प्रश्न होता आणि पुढचा सुद्धा नववा प्रश्न, दहावा प्रश्न आणि इथून पुढचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचावे असं वाटत असेल तर आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि एक महत्त्वाची खुशखबर जाता जाता तुम्हाला देणार आहे की आपलं लवकरच एक ॲप येतंय, Creative Math Marathi नावाचं एज्युकेशनल ॲप येतंय, जेणेकरून त्या ॲपवरती जाऊन तुम्ही एकदम डिटेल्समध्ये सगळ्या व्यवस्थित व्हिडिओ एकदम सिक्वेन्सनी बघू शकताय. लवकरच ते ॲप जे आहे ते तुम्ही एक मिनटं फक्त डाउनलोड करा आणि ते ॲप डाउनलोड करून तुम्ही आपल्या प्ले स्टोअरमधून जाऊन डाउनलोड करू शकता. आता सध्या नाही, परंतु एका आठवड्याभरामध्ये ते ॲप येईल. आल्यानंतर त्या संदर्भातले अपडेट मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.